संभाजी ब्रिगेडचा अभिनव आंदोलन, यवतमाळमधील खड्डेमय रस्त्याचा वाढदिवस केला साजरा. यवतमाळ नगरपरिषद ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण जिल्ह्याचे ठिकाण असलेलं यवतमाळ येथे जिल्ह्यातूनच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा रोज लोकांचा आवागमन होत असतं. त्यामुळे यवतमाळची प्रतिमा जिल्ह्यातच मिळते, जिल्ह्याबाहेरवर सुद्धा या रस्त्यामुळे दूषित होत आहे. गेल्या वर्षभरापासून संभाजी ब्रिगेड हे यवतमाळच्या या विषयाला घेऊन नगरपरिषद आणि संबंधित अधिकारी यांच्याशी निवेदनाच्या माध्यमातून आणि पाठपुराव्या माध्यमातून भेट देत आहेत. पण यावर नगर परिषदेने कुठलेही काम केले नाही. याचे एकमेव कारण अधिकाऱ्याची उदासीनता आहे. वारंवार सांगून सुद्धा गड्डेमय शहर बनवण्यामध्येच या प्रशासनाचं लक्ष दिसतं आहे. म्हणूनच संभाजी ब्रिगेडने आज यवतमाळमधील खड्डेमय रस्त्याचा वाढदिवस करून एक अभिनव आंदोलन यवतमाळ येथे केलं आहे. जर या आंदोलनाने जाग आली नाही तर संभाजी ब्रिगेड नवीन वर्षात मोठं आंदोलन यवतमाळमध्ये उभे करणार आहे, असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज भाऊ खोब्रागडे यांनी सांगितलं आहे. त्यासोबतच संभाजी ब्रिगेडचे सूरज पाटील, तालुकाध्यक्ष मयूरभाऊ मिसाळ, शहराध्यक्ष सूरजभाऊ शिंदे, विद्यार्थी आघाडीचे अनिकेत मेश्राम, गजूभाऊ चेके, किशोर ठाकरे, विजय मडावी, चेतन भगत, अभि बोरकर, आकाश घोडे, सतीश राऊत इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सप्रेम जय जिजाऊ. मी सूरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष, यवतमाळ. आज आम्ही यवतमाळमधला मेन लाईन या चौकात उभे आहोत. हा गेल्या एक वर्षापासून या रोडचे निवेदन आणि जे पाठपुरावे करायचे आहे ते करून चुकलो, पण गेल्या एक वर्षापासून नगर परिषदला कुठेच जाग आली नाही आहे. हा रोड जशान तसाच खोदून आहे, हा रोड जशान तसाच गड्डेमय झालेला आहे. म्हणून आम्ही आज या वर्षाच्या शेवटी, म्हणजे एक वर्ष होऊन राहिले, म्हणून या रोडचा आम्ही केक कापून आणि नगर परिषदला सांगून आम्ही या रोडचा वाढदिवस साजरा करत आहोत. तसेच या सर्व आजूबाजूचे जेवढे बी माझे मित्रमंडळी आहे, दुकानदार, यांनी बी या रोडवर, या रोडच्या खड्ड्याला जिवंत ठेवलं, त्याबद्दल त्यांचे बी आभार मानतो. आणि हा केक कापून आम्ही या रोडचा एक वाढदिवस साजरा करत आहोत. सर्वांना हेच सांगतो. देश की ब्रिगेड!
संभाजी ब्रिगेड!
देश की brigade!
Sambhaji brigade!
Happy birthday Gadde, happy birthday Gadde, happy birthday Gadde, happy birthday.
Gadde, Gadde.
Gadde.